हो.
जागतिक डेंग्यू दिवसाचं औचित्य साधून आज आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी अ, उपस्थित राहिलेल्या अ, अतिरिक्त हिवताप अधिकारी अ, सपकाळ मॅडम यांचा सन्मान अ, पुष्पगुच्छ देऊन बागुल सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. अ, नेहमीप्रमाणे आम्ही हं? काय म्हणतो?
तर तालुक्यात तालुक्याचं लाडकं नेतृत्व आणि एकदम चांगलं म्हणजे कामातही ना कुठं थोडी जरी कमी राहिली तरी वारंवार सूचित करून आमच्याकडून ते काम पूर्ण करून घेणारे आमचे लाडके चौरे साहेब, त्यांचा सन्मान बाळासाहेब बंडलकर यांनी करावा अशी मी विनंती करतो.
बापूंना करायला लावा ना.
तसेच आवर्जून उपस्थित राहिलेले मोरे साहेबांचा पण सन्मान माननीय जाधव मॅडमनी करावा. सर्व राष्ट्रीय कार्यक्रम आम्ही वरिष्ठांच्या मार्गदर्शन सूचनेनुसार अधिकाधिक चांगल्या उत्कृष्ट रीतीने पार पा पाडत असतो, पण तरीही काहीतरी त्रुटी राहतेच, काम करताना काहीतरी थोड्याफार चुका होतात. तर त्या चुका किंवा तो काय ब्लॅकलॉग असेल तो निघून जाण्यासाठी आम्हाला थोडंसं क सारनेकर मॅडमला विनंती करतो की थोडंसं मार्गदर्शन करावं आजच्या दिनाचा.
मराठी रोखठोक न्यूज आहे काय? अच्छा, छान पद्धतीने करत असाल, कारण की इथला माहोल चांगला आहे. जिथं आपण बसतो, काम करतो, ते वातावरण चांगलं असलं तर आपण दिवसभर छान काम करू शकतो, एवढं मला नक्की माहिती आहे. आणि तुमचे वैद्यकीय अधिकारी साहेब पण खूप ॲक्टिवली पार्ट दिसतात सगळं करताना नियोजन, त्यामुळं त्यांनाही thank you very much sir की तुम्ही छान सगळं करताय. आणि डेंगी हा आजचा डेंगी दिवस आहे, राष्ट्रीय दिवस आहे, वर्ल्ड डेंगी डे नाही आहे, जागतिक नाही आहे, आपल्या राष्ट्राचा आहे. कारण की मी मगाशीसुद्धा भाषणामध्ये सांगितलं की आपण राष्ट्रीय डेंगी दिवस आजच का करतो, तर दोन हजार सोळाला खूप मोठी साथ झाली होती देशभरात आणि सोळा मेला तो ऑन the पीक होता आणि खूप डेथ्स वगैरे झाल्या होत्या दोन हजार सोळाला. आणि दिल्लीमध्ये मोठा आउटब्रेक झाला होता, राष्ट्रभर होता वेगवेगळ्या शहरांमध्ये. आणि डेंगीचा तो खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने होतो. तो फी डेंगी फिवर असेल तर ते थोडक्यात निपटतं, तो डेंगी हिमोरॅजिक शॉक सिंड्रोममध्ये गेला तर तिथे डेथसुद्धा होतात. त्यामुळे हा फॅटलिंग डिसीज आहे, ह्याच्यामध्ये जीवाला धोका आहे, त्यामुळे ह्याची काळजी जास्त घेतो. एडिस इजिप्टाय ह्या डेस डासामुळं दोन आजार होतात, डेंगी आणि चिकनगुनिया. पैकी चिकनगुनियामध्ये तुम्हाला सिव्हिअर पेन असतात बॉडीमध्ये, बॉडी एच होतो, फिवर येतो, पण त्याच्यामध्ये जीवाला धोका नाही आहे. डेंगीमध्ये हा जीवाला धोका होतो आणि बरे मागे बरेच आपण केसेस पुण्यामध्ये सुद्धा बऱ्याच डेथ झालेल्या आहेत डेंगीमुळे. त्यामुळं हा खरोखर डेंजर आजार आहे आणि हा आपण काळजी घेतली स्वतःची स्वतः तर आपण हा धोका टाळू शकतो. न टाळता येण्याजोगं काही नाही आहे ह्याच्यामध्ये. जर तुम्ही स्वतःचं काळजी घेतली, स्वतःच्या घरामध्ये जे पाणी आपल्या आणि घरातल्या पाण्यामध्ये होतो हा डास, स्वच्छ पाण्यामध्ये होतो, डोमेस्टिक वॉटरमध्ये, म्हणजे फ्रीज फ्रीजच्या बाग बाजूला जे बागे मागे पाणी साठतं, कुंड्यांमध्ये म्हणा किंवा घरातले आपले डोमेस्टिक वॉटर काही कंटेनर असतील तर ते तुम्ही जर वेळच्या वेळी चेक केले, तिथले डासोत्पत्ती स्थानं कमी केले तर तुम्ही हा धोका टाळू शकता.
न टाळता जाऊ येण्याजोगं काही नाही आहे. मॅनमेड डिसीज आहे हा, माणसाने निर्माण केलेला आजार आहे आणि माणसाने जर मनावर घेतलं तर आपण हा कंट्रोल करू शकतो. तर हे आपल्या हातात आहे. आपल्याला जेवढी माहिती मिळते, आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की डेंगी टाळण्यासाठी काय काय करावं, हे सगळं तुम्ही जे स्वतःला माहिती झालं आहे ते बाजूला सांगा, मुलांना सांगा, मुलांचे मित्र मग एकमेकांना सांगत राहतात. तर ह्या पद्धतीने जनजागृती करत राहा. जे स्वतःला माहिती आहे ते इतरांना सांगा आणि प्रिकॉशन घेतला तर हा डेंगी टाळता येतो आणि जीवाचे मग धोकेसुद्धा टाळता येतील आणि होणारी भविष्यातली प्राणहानी टाळता येईल, एवढंच मी म्हणते तुम्हाला. आणि ह्याच्यावर जनजागृती हा एकमेव उपाय आहे, म्हणून आपण आजचा दिवस साजरा करतो आहे. हा ठिकठिकाणी साजरा होतो आहे जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्याला, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि देशभर साजरा होतो आहे. तर तुम्ही सगळेजण काळजी घ्या आणि आपल्याला जेवढं माहिती आहे ते बाहेर सगळ्यांना सांगा आणि प्रसार करा. तुम्ही जनजागृतीला सगळ्यांनी मदत करा, देशहित म्हणून करा, एवढंच मी सांगते बस. धन्यवाद.
वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र निरा. आम्ही आज मॅडम आल्या, आम्ही केव्हाची त्यांची वाट पाहत होतो आणि त्या आल्या आणि येऊन त्यांनी आम्हाला अत्यंत चांगलं मार्गदर्शन केलं. त्यां त्याबद्दल आम्ही सगळं पी एस सीमार्फत मी मॅडमचे आभार मानतो आणि आशा करतो की त्यांनी अधिक वेळेस आमच्याकडे यावं आणि आम्हाला असंच मार्गदर्शन करत राहावं.
नमस्कार, मी डॉक्टर भिसे, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र निरा. आज डेंग्यू, राष्ट्रीय डेंग्यू दिन सोळा मे या दिवसाच्या औचित्याने आपल्या जिल्हा हिवताप अधिकारी आपल्या मॅडम इथं आलेले आहेत आपल्या पी एस सीमध्ये आणि त्यांनी माहिती दिली डेंग्यू आणि बाकीच्या जलजन्य कीटक, जलजन्यच बरोबर का सर? हां, कीटकजन्यच आ आ आजाराबद्दल माहिती आणि प्रिकॉशनबद्दल त्यांनी सांगितले आणि थोडी माहिती पण दिली. हा डेंग्यू हा एडिस इजिप्ती या डासांमुळे पसरतो, हा होतो. तर त्याच्याबद्दल आपण हा जन जनजागृती केली पाहिजे. त्याला प्रिव्हेन्शन कसं करायचं ते बघायला पाहिजे आपण आणि हा लोकांपर्यंत सांगितलं पाहिजे नेमकं करायचं काय, की पाण्याचे जे सा साठलेले असतात कुठं टायरमध्ये वगैरे किंवा काय म्हणतात ते कशामध्ये पण पाणी साचलेलं असेल ना तर ते स्व स्वच्छ करायचं, आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवायचा आणि एक दिवस आपण त्याच्यामध्ये कोरडा दिवस पण पाळला पाहिजे, ते पण याच्यामध्ये सांगितलेलं आहे आपल्या सार्वजनिक आरोग्य विभागाने. आणि ते डासांचे जे ठिकाण आहेत ते पैदास होऊ नये म्हणून त्याच्यामुळं आपण ते नाशक तसे वापर वापरायला पाहिजे, टेमी टेमीफॉस आणि परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे, बस.
नमस्ते, मी बाळासाहेब बंडलकर, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि आरोग्य सहाय्यक. आज सोळा मे डेंग्यू दिवस हा आपल्या भारतामध्ये साजरा केला जातो. याचा औचित्य साधून आम्ही बऱ्यापैकी कार्यक्रम, जनजागृतीचे कार्यक्रम घेतले. त्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेल्या जिल्ह्याचे अतिरिक्त मॅडम, जिल्हा आरोग्य अधिकारी मॅडम सकपाळ मॅडम या आवर्जून इथं उभ उपस्थित राहिले आणि त्यांनी आम्हाला योग्य प्रकारे मार्गदर्शन करून तसेच आम्हाला इथून पुढं आपल्या गावामध्ये साथीचा आजार येणार नाही का. तसं निरा बघितलं तर हाय रिस्कमध्ये येतं का, तर आपल्याकडे नदी गावाशेजारून नदी वाहत असते, त्याच्यामुळे डासाची उत्पत्ती वाढू शकते. तर त्यासाठी आपल्याला काय काळजी घ्यावी लागते? नदीला आपण काही करू शकत नाही, पण आपण जेवढी जनजागृती गावामध्ये करू, जेवढं आपलं कंटेनर हे प्रभावी होईल, त्या तर ज्या प्रमाणात आपण प्रभावी काम करू त्या प्रमाणात आपले डास उत्पत्ती स्थानके कमी होतील. गप्पी माशी सोडणे, अलाउन्सिंग करणे, मायकिंग करणे, शाळामध्ये जाऊन माहिती देणे, याच्यामुळे आपण जनजागृती करून आपल्या निरा गावामधले जे डास उत्पत्ती स्थानके असतील किंवा इतर प्रकारे जर डास होत असतील ह्याच्यासाठी जनजागृती करून निरेमध्ये डासाची घनता कशी कमी होईल, डासाची घनता कमी झाली तर हा मॅडमने मॅडमनी सांगितलं तसं हा मानवनिर्मित आजार आहे. तो मानवनिर्मित आजार होण्या होऊ नये म्हणून माझ्या प्राथमिक आरोग्य केंद्रातील टीम सर्वतोपरी प्रयत्न करून आपल्या डेंग्यू, चिकनगुनिया तसेच हिवताप कुठलाही रुग्ण निरेमध्ये सापडणार नाही यासाठी आमची मेडिकल ऑफिसर सहित सगळी टीम सतत कार्यरत असते. आणि इथून पुढं आम्ही सतत असं ॲक्टिव्ह राहून निरेचं नाव कुठल्याही प्रकारे वाईट लिस्टमध्ये येणार नाही. डेंग्यू झाला, चिकनगुनिया, कुठली साथ आली, जलजन्य, कीटकजन्य, यासाठी मॅडम आम्ही तुम्हाला शब्द देतो की इथून पुढं निरेचं नाव चांगल्या कामासाठीच येईल. धन्यवाद मॅडम.
आज राष्ट्रीय डेंग्यू दिवस. कुठलाही दिवस साजरा करत असताना आपण तो दिवस किंवा त्याच्या मागचं गांभीर्य लक्षात घेऊनच आपण तो साजरा करत असतो. तसं कीटकजन्य आजार हे भरपूर आहेत, त्याच्यामध्ये डेंग्यू हा पीकवरती का आहे का डेंग्यूमध्ये डेथ खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतात. मागच्या वर्षी एक खडकीमध्ये डेथ झाली, आय टीमध्ये मुलगा होता, वय वर्ष तेवीस चोवीस असेल, एक ऑगस्टला त्याला ताप आला, सेम डेला त्यांनी टेस्ट केली, सेम डेला तो केम हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाला आणि तीन तारखेला म्हणजे within a three two days त्याची डेथ झाली. म्हणजे एवढा हा भयानक आहे. आय टीमध्ये एक कितीतरी लाखाचं त्याला पॅकेज होतं, खडकीमध्ये चांगल्या सोसायटी म्हणजे सोसाय एवढा मोठा बंगला होता त्याचा. म्हणजे मला सांगायचं काय आहे की तुम्ही कोणत्या घरात जन्मला आहात किंवा तुम्ही किती मोठे आहात, तुम्ही कित तुमच्याकडे किती पैसा आहे हे महत्त्वाचं नसून एक छोटासा मच्छर तुमचा जीव घेऊ शकतो. मागच्या वर्षी बारामतीमध्ये दोन डेथ झाल्या होत्या. एक पोलीस कर्मचारी दहा दिवसाचं बाळ होतं तिचं, पी एन सी होते. त्यानंतर एक सहावीची मुलगी होते. प्रत्येक घरामध्ये मी व्हिजिट केलेले आहेत की त्या घरामध्ये काय परिस्थिती होते. ज्यावेळेस एखादा व्यक्ती आपल्या घरातील डेथ होतो त्यावेळेस त्या घरातील अवस्था काय असते. सांगायचं तात्पर्य आहे की आपण आपल्या ह्या नजरचुकीमुळे, म्हणजे आपल्या घरामध्ये फ्रीज असतात, कूलर असतात, आपण आपला हेतू नसतो की त्याच्यामध्ये मच्छर व्हावे, आळ्या व्हाव्या, ब्रिडिंग व्हावं, परंतु नजरचुकीने त्या मागं त्याचा ब्रिडिंग कशा पद्धतीनं होतं हे लोकांना ॲक्च्युअल माहीत नसतं. परंतु हे माहिती होण्यासाठी आपण जनजागृती करणं गरजेचं आहे. प्रत्येकाला आपल्या घरातील फ्रीज असेल, कूलर्स असेल, इवन देवघरात जे पाणी आपण ठेवतो की देवासमोर, नारळ असतील ते नारळ पाण्यामध्ये ठेवलेले असतात. असे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, मनी प्लांट असेल किंवा पक्ष्यांना ठेवलेलं पाणी असेल, या प्रत्येक गोष्टीमध्ये एक वाटीभर जरी पाणी असेल तरी त्याच्यामध्ये ब्रीडिंग होतं. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण हे सगळेच सांगतात की डेंग्यू डे साजरा केला, कीटकजन्य आजार हे ते, परंतु खरं त्याच्या मागचं तुम्ही हे समजून घेतलं पाहिजे की ॲक्च्युअल करायचं काय आहे. आपण फील्डवरती काम करत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचे लोकं भेटत असतात, लोकं भेटून ते वेगवेगळे अनुभव आपल्याला येत असतात. काही लोकं आपल्याला सर्वेक्षणासाठी घरामध्ये गेल्यानंतर ते घरामध्ये एंट्री करून देत नाही. ठीक आहे, आमचा फ्रीज आम्ही कालच धुतला आहे, परंतु त्यांना ॲक्च्युअल माहीत नसतं फ्रीज पूर्ण साफ करायचा नाही, तर तो पाठीमागनं त्याचं जे महत्त्वाचं कंटेनर आहे ते लाईट गेल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी जमा होतं आणि त्या जमा झालेल्या पाण्यामध्ये ब्रीडिंग होतं. मागच्या वर्षी एक आणखी एक शिक्षिकाची डेथ झाली होती P P C M C एरियामध्ये, तर तिच्या घरातमध्ये सुद्धा हे ब्रीडिंग सापडलं. म्हणजे जेवढ्या काही उच्चभ्रू सोसायटीमध्ये ब्रीडिंग होतात, असं नाही आहे की तुम्ही झोपडपट्टीमध्येच तुम्हाला ब्रीडिंग सापडतं, हे होतं. लोकांचा गैरसमज आहे की तो झाडाचा पाला पडला त्याच्यामुळे त्या आळ्या झाल्या, परंतु ॲक्च्युअली त्यांना नॉलेज नसतं, ह्या गोष्टीचं ज्ञान त्यांना माहिती नसतं की डास तयार कसे होतात. डेंग्यू हा अतिशय म्हणजे तो वाढण्याचं कारण एकमेव आहे की डेंग्यूच्या डासानं घातलेली अंडी एक वर्षापर्यंत टिकतात. आपण सांगतो कोरडा दिवस पाळा, कोरडा दिवस पाळण्याचं हे काय आहे की कोरडा म्हणजे कसा पाळायचा, खाली पाणी करायचं आणि परत त्यात भरायचं असं नाही, तर ते घासून पुसून एक दिवस उन्हामध्ये वाळवायचं आहे. कारण का तर डेंग्यूचे मच्छर जे अंडी घालतात ते पाण्यावरती घालत नाहीत, पाण्याच्या साईडचा जो ओलसर भाग आहे त्या ओलसर भागाला ते अंडी चिटकवत असतात. जसं क्युलेक्स असेल, ॲनाफिलिस असेल, हे पाण्यावरती अंडी घालतात आणि क्युलेक्सचा तीनशे चारशे एक मच्छरची मादी तीनशे चारशे अंडी देते. विचार करा, म्हणजे हे वाढण्याचं कारण काय आहे? तर डेंग्यूची ज्यावेळेस ती ब्रीडिंग होते त्यावेळेस ती साईडला चिटकवलेली अंडी ज्यावेळेस आपण घासून पुसून धुतो त्यावेळेसच ते फुटली जातात. नाहीतर तुम्ही परत त्यात पाणी भरलं की लगेच दोन दिवसांना तुम्हाला त्याच्यामध्ये लार्वा दिसणार. आपण त्यांना विचारलं, कालच आम्ही धुतलं, परवाच आम्ही धुतलं, परवाच खाली केलं, ग्रामपंचायतच्या पाण्यातच आळ्या आल्या, हे त्यांच्या कारणं आपल्याला ऐकायला भेटतात. आणि एडिसचा हा मच्छर एवढा म्हणजे तो चलाक आहे, तो सहजासहजी तुम्हाला तुम्ही असं मारायला गेलं तरी सापडत नाही आणि तो दिवसाचा होता. बसलेल्या ठिकाणी अडगळीचे जे काही आपले आहेत, आता टेबल असेल, टेबलच्या खाली तो चांदी कोपऱ्यामध्ये बसतो आणि तो सतत बाईट करत असतो. तो असं नाही की तुमच्या शेजारच्या घरी तयार झाला आहे आणि त्यांना चावणार आहे, एक किलोमीटरच्या परिसरामध्ये तो परिघामध्ये तो फिरत असतो. तिकडं तयार झालेलं ब्रिडिंग आपले प्लेसेस असेल तिकडनं तयार होऊन मच्छर आपल्या हॉस्पिटलमध्ये येतात. दुसरी गोष्ट, मायग्रेटेड जी लोकं असतात त्या मायग्रेटेड लोकांमार्फतसुद्धा आपल्याला ते पसरतो. आपल्याकडे जरी ब्रिडिंग नसेल, एखादा पेशंट तुमच्याकडे आला आणि तो बाहेर गावा कुठे गेला असेल, त्याला जर डेंग्यू वगैरे झाला असेल तर इथले जे मच्छर त्याला चावून ते दूषित होऊ शकतात आणि दूषित मच्छरने दिलेली अंडी आणि त्याच्यातून येणारा मच्छर हा देखील दूषित असतो. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे डेंग्यूच्या बाबतीत. त्याच्यामुळं त्याला नवीन रोग रुग्णाला चावायची गरज नाही आहे. ॲटोमॅटिक त्याच्यातून जे येणारे मच्छर आहेत अंड्यातून बाहेर, अंडी, आळी, कोश आणि मच्छर, हे जे सात दिवसाचं सायकल आहे त्याच्यातून येणारा मच्छरसुद्धा दूषित असतो आणि ह्याच्यामुळंच हे ब्रिडिंग लवकर म्हणजे हे रुग्णसंख्या आपल्याकडे भरपूर वाढते आहे. स सध्या आपलं कसं होतं, जिल्हा हिवताप कार्यालय, त्यावेळेस हिवतापाचे रुग्ण भरपूर असायचे, थंडी वाजून येणारा ताप, चिल विथ रॅश, हे म्हणजे हे असायचं. परंतु आता कसं झालं आहे की हिवतापाचे आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतात. चिकनगुनियामध्ये तुम्हाला डेथ एकही सापडणार नाही. जॉईंट पेन असेल, ह्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी, फिवर तर कुठल्याही तुम्हाला आजार झाला, फूड पॉयझनिंग झालं, पहिलं सिमटम्स काय आहे? फिवर. मग आपण डॉक्टरांकडे ज्यावेळेस पेशंट येतो त्यावेळेस आपण त्यांना विचारतो काय होतं आहे, बरोबर? तर काय होतं आहे, डोकं दुखतंय, ताप, खूप ताप येतोय, खूप डोकं दुखतंय, डोळ्याच्या आतील भाग भागामध्ये दुखतंय किंवा सा जॉईंट पेन आहेत, अंगावर पुरळ आलेत, ह्या वेगवेगळ्या लक्षणावरून आपल्या लक्षात येतं की ह्याला काय करायचं आणि ह्याचं निदान केव्हा होतं, ज्यावेळेस आपण त्याचं ब्लड टेस्ट करतो. तर आपल्या भागात असे काही पेशंट असतील की त्यांना हे करणं गरजेचं आहे. मागच्या वर्षी शिरूरमध्ये एक सांगायची गोष्ट अशी की त्याचा मामा डॉक्टर आणि त्या मेडिकलवरती तो मुलगा काम करायचा. रोज पॅरासिटेमॉल घ्यायचा, ताप येतोय, पॅरासिटेमॉल घ्यायचा आणि बरं वाटतंय, असं तीन दिवस त्यांनी केलं, चौथ्या दिवशी त्याची डेथ झाली. म्हणजे फील्ड कुठलं, हेल्थचं, ते असून मामा डॉक्टर आणि ह्या सर्व गोष्टी असून जर तुमची डेथ होत असेल म्हणजे तुम्हाला त्याच्यातलं जे अज्ञान आहे त्याचा काही उपयोग नाही तुम्ही त्या फील्डमध्ये काम करत असतो. कारण ज्या वेळेस आपण एखाद्या गोष्टीमध्ये काम करत असतो किंवा त्या ठिकाणी आपण लोकांना सेवा देत असतो त्यावेळेस आपल्याला त्या गोष्टीचं पूर्ण ज्ञान असणं गरजेचं आहे. मागच्या वर्षी त्या भिगवणपाशी राजेगाव म्हणून एक गाव आहे, तिथं पण चिकनगुन्याचा उद्रेक झाला होता. मी त्या ठिकाणी व्हिजिटला गेल्यानंतर तिथले याचे सगळेच काम, प्रत्येक घरात पेशंट होता सर. आणि त्या आशांना मी ह्या आळ्या दाखवल्या, ते म्हणे ह्या अशा असतात का आळ्या, म्हणजे ते आठ दिवस सर्वे करत होते. जर त्यांना आळ्याच माहीत नाही आहे, ब्रिडिंग काय सो शोधणार आहेत ते, ह्या गोष्टी आहेत. मागच्या हिंगणी गाडाला ज्यावेळेस दिंडीचं चालू तिथं उद्रेक झाला होता, आठ दिवस सर्वे करून देखील तिथं प्रत्येक घरात लार्वा होत्या. तर क्वालिटी सर्वे होणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण एखादा दिवस साजरा करतो, नुसते फोटो हे करण्यात काही अर्थ नाही, ते ॲक्च्युअलमध्ये आपण किती राबवतो, काय करतो ते महत्त्वाचं असतं. ज्यावेळेस आपण एखाद्याच्या घरी जातो, बाहेरूनच तुमच्या घरी कोण आजारी आहे का, कोण असं विचारून नाही होत ते. तुम्ही प्रत्यक्षात त्या घरामध्ये जाऊन ते फ्रीज चेक केलं पाहिजे. तुमच्याकडे टॉर्च असली पाहिजे. मोबाईलच्या टॉर्चने आळ्या दिसत नाहीत, कारण आपल्याला बीम जो आहे तो तळापर्यंत गेला पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. सर्वेक्षण करण्याच्या काही पद्धती आहेत की दुसरं गोष्ट दूर फवारणी असेल, दूर फवारणी कधी केली पाहिजे त्याचं एक टायमिंग आहे. डासांची घनता कधी असते जास्त, ज्यावेळेस डास जास्त चावतात ते इंडोर झाली पाहिजेत. परंतु काय होतं की आपण फवारणी करत असताना ते रस्त्यानं फक्त मशीन फिरवतात, धूर दिसतो, लोकांचं समाधान की गावात धूर फवारणी झाली, पण ॲक्च्युअलमध्ये त्याचा कुठलाही फायदा होत नाही. फक्त वेळ व पैसा सगळं वाया जातं आणि जे बाहेरचे मच्छर आहेत ते घरात येऊन बसतात. धूर फवारणी इंडोर झाली पाहिजेत आणि ते घर पंधरा मिनिट बंद करून सगळ्यांनी बाहेर येणं गरजेचं असतं. परंतु अशा पद्धतीनं होत नाही. तर कुठलाही कार्यक्रम सक्सेस करण्यासाठी त्याला शून्यापासून म्हणजे स हे धूरफवारणी पण शून्य तीन सात केले पाहिजेत. हे काहीच म्हणजे फॉलो केलं जात नाही. कसा तो सक्सेस होणार मला सांगा. एका दिवसात मागच्या वर्षी देहूमध्ये पंतप्रधान यायचे होते, एक महिनाभर तिथली साथ आटोक्यात यायची नाही आणि रिपोर्टिंग झिरो झिरो यायचं. आम्ही गेलो की याच्या पन्नास टक्के चाळीस टक्के, मग ते यमो तर वैतागून गेले, हे आले कीच कसं काय ह्यांना सापडतंय. म्हणजे आम्ही त्या टेक्निकल बाबी कुठं काय सापडणार हे आम्हाला माहीत होतं. तिथं प्रत्येकात देवघरामध्ये आम्हाला बऱ्याच गोष्टी सापडल्या. ते नारळ ठेवले होते बकेटमध्ये, ते रानात लावायचे तर आम्हाला, त्याचे सगळे व्हिडिओ माझ्याकडे आहेत. ह्या सगळ्या गोष्टी खूप बारकाईने तपासणं गरजेचं असतं, तरच ही साथ आटोक्यात येते. त्यात जैविक, रासायनिक आणि जे आपण काही सर्वेक्षण कंटेनर जे बॅलर आहेत ते खाली करता येते ते खाली केले पाहिजे. ज्याच्यामध्ये गप्पी मासे सोडायचे ते गप्पी मासे सोडले पाहिजेत. ॲबेटिंग कुठं करायचं ह्या गोष्टीसुद्धा कळणं गरजेचं आहे. लोक तुम्हाला विरोधच करणार आहेत. अगोदर औषध टाकून त्यांना सांगायचं आता औषध टाकले म्हणून, ह्या गोष्टी कळल्या पाहिजेत. कारण ॲबेट टेमिफॉस टाकल्यानंतर त्यांना ते धुवून चांगलं दोनदा तीनदा धुतल्याशिवाय त्याचा वास यथोचित यथोचित सन्मान केला त्याबद्दल आपले वैद्यकीय अधिकारी असतील, बाप्पू असतील, त्यानंतर आमचे नेवसे असतील, या सर्वांना मी खूप शुभेच्छा देतो की चांगलं तुमचं काम चालू आहे, असंच कार्य चालू ठेवा. ह्याच्या अगोदर पण मी मागच्या वेळेस डी एच ओ सरांबरोबर व्हिजिटला आलो होतो, वाघ सरांसोबत, त्यावेळेसुद्धा तुमच्या पी एस सीमध्ये ही दुसरी तिसरी वेळ आहे माझी यायची. तर खूप खूप धन्यवाद.
या दिवसा द दिवसाला मला हे हे सांगायचं आहे की कुठलाही ताप हा हिवताप असू शकतो, कुठलाही ताप हा म डेंगीचा ताप असू शकतो किंवा चिकनगुनियाचा ताप असू शकतो. त्यामुळे कोणालाही ज थोडासा जरी कणकण वाटली, ताप आला तरी त्यांनी शासकीय रुग्णालयामध्ये येऊन आपल्या आपली रक्ताची तपासणी करून घ्यावी.
आणि अप्रतिमच नाही तर सर्व स्टाफ, अगदी म्हणजे साध्यातला आशा वर्करपासून ते डॉक्टरांपर्यंत वेळेत प्रत्येकाला उपचार असतील किंवा त्यांच्या ज्या काही अडचणी असतील त्या पूर्णपणे निवारण करतात.
धन्यवाद.
आणि त्यांनी जो आज मला थोडा बोलण्याची संधी दिली सगळ्यांनी, त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. काही आता ह्या मेडिकल क्षेत्रातलं मला जास्त माहिती नाही, पण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल परत एकदा सर्व मेडिकल किंवा आरोग्य केंद्राचं आभार मानतो. धन्यवाद.